आता सगळं छान मिक्स करायचं आहे. मी आता हातानेच मिक्स करणार आहे, म्हणजे सगळ्या चवी छान सगळीकडे लागतील. मस्त रंगीबेरंगी चविष्ट भेळ तयार झाली आहे. आता सर्विंग डिश तयार करूया. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये तुम्ही कधीच खाल्ली नसेल अशी आगळी वेगळी चटपटीत टेस्टी आणि तितकीच पौष्टिक अशी भेळ कशी करायची ते आपण बघणार आहोत. भेळ खूप जण वेगवेगळ्या प्रकारे करतात. आपणही यापूर्वी पुण्याची स्पेशल ओली भेळ, नंतर मटकी भेळ, तसंच गावाकडे ठेल्यावर मिळणारी जत्रेतली भेळ असे अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण यापूर्वी केलेले आहेत. आज जी भेळ करणार आहोत ती म्हणजे आता उन्हाळ्याची सुट्टी आली आहे, मुलं सगळी एकत्र जमणार, कॅरम खेळणार, पत्ते खेळणार, गाण्याच्या भेंड्या लावणार आणि मग काहीतरी छान त्यांना चटपटीत खायला हवं असतं. तर अशा वेळेस पटकन करता येणारा असा हा पदार्थ आहे, तो तुम्हाला नक्कीच आवडेल. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच आपण कृती करूया. भेळेचं साहित्य बघितल्यावर तोंडाला पाणी सुटलं का नाही तुमच्या? आपण सगळेजण बाहेरून भेळ खाऊन आल्यावर त्या पद्धतीने घरी भेळ करण्याचा प्रयत्न करतो, सगळे पदार्थ घालतो, पण तरी वाटतं की तशी चव काही येत नाहीये. तर ती तशीच चव आणण्यासाठी त्यात एक कोरडी चटणी घालतात, ती कशी करायची ती आधी पहिल्यांदा बघूया. त्याचं साहित्य घालूया आणि चटणी करूया. कोथिंबीर घालतेय भरपूर, आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची, 8-10 कडुलिंबाची पानं, पुदिन्याची पानं 10-15, डाळं घालूया किंवा अगदी घरात तुमच्या फुटाणे असतील ना तरी चालतील, फुटाणे सुद्धा घातले तरी हरकत नाही. मीठ, चाट मसाला आणि आमचूर पावडर. ह्यात आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत आणि पल्स मोडवरती हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता काय सुंदर चटणी तयार झाली आपली आणि वासही अप्रतिम, रंग तर बघा काय सुंदर.
आता आपली भेळेसाठीची चटणी करून झाली. भेळ कालवूया. चुरमुरे घेते पातेल्यामध्ये. साधारण हे 100 ग्रॅम चुरमुरे आहेत. आपलं पाकिट चुरमुऱ्याचं बाजारात मिळतं 200 ग्रॅमचं, त्यातले अर्धे चुरमुरे घेतले. आता त्यामध्ये एक एक करून सगळं घालूया. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. काही लोक भेळेसाठी थोडासा जाड कांदा चिरतात, पण आमच्याकडे बारीक आवडतो त्यामुळे मी बारीक चिरलाय. आपल्या घरातल्या आवडीनुसार करायचं. एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कैरीचा किस 1 टेबलस्पून, गाजराचा किस साधारण 2 टेबलस्पून एवढा आहे. मी तुम्हाला म्हटलं की नाही आगळी वेगळी भेळ आणि पौष्टिक, ते म्हणण्याचं कारणच हे आहे की यामध्ये आपण हे सगळं जे घालतोय हे फार पौष्टिक आहे. काकडीचा किस आहे, काकडी पण पिळून घेतलेली नाहीये, त्यामुळे त्याचाही ओलसरपणा आपल्या भेळेला मिळणार आहे. आपण यामध्ये चिंचेचं गोड पाणी वगैरे काही घालणार नाही आहोत. माझ्याकडे स्वीटकॉर्नचे दाणे आहेत म्हणून मी घालतेय, ऑप्शनल आहेत, असतील तर घाला, पण घालायचे असतील तर थोडेसे मीठ घालून गरम पाण्यात 1-2 मिनटं उकळून घ्यायचे. हिरव्या मिरचीचा ठेचा, एक तिखट मिरची मी बारीक करून घेतलेली आहे. चाट मसाला, मीठ घालूया चवीनुसार, लाल तिखट आणि लिंबाचा रस. जी चटणी केली आहे ती चटणी पण मी साधारण 2 चमचे, 2 ते 3 चमचे घालणार आहे. चव घेऊन बघायची, अजून घालावी वाटली तर घालू शकतोय. अशी चटणी तुम्ही करून फ्रीजमध्ये ठेवलीत तर 8-10 दिवस अगदी छान टिकते. यात आपण पाण्याचा अंश अजिबात वापरलेला नाहीये. मस्त. आधी हे तिखट मीठ थोडंसं मिक्स करून घेते. पूर्ण खालपर्यंत ढवळत नाहीये, नाहीतर चुरमुरे लगेच मऊ पडतील. आता हे फरसाण त्यामध्ये घालूया. थोडी तिखट बुंदी, थोडी शेव, खारेदाणे, कोथिंबीर घालूया भरपूर आणि सगळी भेळ मिक्स करूया. थोडीशी पिठी साखरही घालूया, आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी. आपण कैरी आणि लिंबू दोन्ही घातलंय म्हणून ते बॅलन्स होण्यासाठी थोडी पिठी साखर पण घालायची. साधारण 1 टेबलस्पून एवढी पिठी साखर घातली. आता सगळं छान मिक्स करायचं आहे. मी आता हातानेच मिक्स करणार आहे, म्हणजे सगळ्या चवी छान सगळीकडे लागतील. मस्त रंगीबेरंगी चविष्ट भेळ तयार झाली आहे. आता सर्विंग डिश तयार करूया. आपली डिश तयार झाली आहे. आता वरून थोडीशी बुंदी, शेव आणि खारेदाणे घालूया. वरती कोथिंबीर. काय भारी दिसतीये की नाही भेळ, मस्त आणि लागते पण इतकी अप्रतिम. तुम्ही नक्की या पद्धतीने भेळ करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्ही यापूर्वी अशा पद्धतीची भेळ कधी खाल्ली आहे का, कधी केली आहे का, हे पण मला नक्की कळवा. आणि आज जी चटणी मी तुम्हाला स्पेशल दाखवली आहे ना, तशी चटणी तुम्ही आता करूनच ठेवा, कारण उन्हाळ्याच्या सुट्टीत ती चटणी वापरून भेळ करायला तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. तुम्हाला जर माझा आजचा आगळा वेगळा चटपटीत भेळेचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, पटकन लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका बरं का, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा स्पेशल टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.